लाईट गेली ना? लाईट लाईट गेली आपण. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Good morning. हां, काय धर लवकर पटपट. हो, बस बस, खाली बस नीट. Good morning, good morning. धर. नवीन कोण असेल लाईव्हला तर लाईव्हला लाईक करा. गप पेलो, शांत बस. धर, पटपट पटपट खा. हां हां, काय चाललंय बाळा? काय चाललं? काय नाही. हम्म. हो. हम्म. धर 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 धर, पटपट पटपट. चिऊ येते हा, मग चिऊ येते, चिमणी येते बघ. ना. हम्म. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. झालं का तुमचं चहा नाश्ता? कमेंट करा. धर.
राहू दे पिल्लू, शांत बस. ये खा पटपट, चल. ए चिवी चिविया, एक पिल्लू जेवण करत नाही तर. अय्यो, पडलं बघ. हम्म. चला चला चला, पिक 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 पिक. ए पडली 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 पडली. मम्म पी, मम्म पी, चल बस. मम्म पिया. मम्म कोण पितो? बस बस बस. पडशील हा, पडशील. काय करते पिल्लू तू? काय पिल्लू थांब. Good morning, good morning. झालं का तुमचं चहा नाश्ता सगळ्यांचं?
तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. अजून चाललंय, चपात्या करते. संदीप दादा हाय. संदीप दादा हाय, नमस्कार संदीप दादा. विनोद, चहा नाश्ता झाला का? नाही. Like done, thank you Sandeep दादा. चहा नाश्ता झाला का? नाही संदीप दादा, अजून नाही झाला. तुमचं झालं का संदीप दादा? तुमचं झाला का चहा नाश्ता? हम्म. राम राम तायडे, राम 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 राम. लाईव्हला लाईक करा. शेतकरी लाईक केलं, thank you शेतकरी दादा. राजदादा आलात का? झोप झाली का राजदादा तुमची? झोप झाली का म्हटलं राजदादा? सकाळी स्वयंपाक ताई, चहा चपात्या करत आहे. झाली? हो झाली ना. हो का? तांदळाची भाकर बनवा का, बनवता का? नाही नाही, तांदळाची नाही बनवत आहे, चपात्या चालू आहेत शेतकरी दादा. तायडे काय बनवते? चपात्या चपात्या चपात्या, पोळ्या आहेत. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. अथर्व, अगं अजून नीट आठ वाजले नाहीत तरी तू एवढा लवकर स्वयंपाक? पिल्लू आहे अथर्व. बनवतात का तुमच्याकडे? हो बनवतात ना तांदळाची भाकरी. हो शेतकरी दादा, तांदळाची भाकरी जास्त खातात कोकणात बरं का.
तांदळाची भाकरी जास्त खातात कोकणात. येऊ का आम्ही जेवण करायला? हो संदीप दादा, या नक्की, नक्कीच या. चपाती भाजी कसली आहे? भाजी नाही केली अजून, चपाती चालू आहे. Good morning, good morning रेखाताई, मी पण कोकणी आहे, जिल्हा. हो का, कोकणी आहात का? हो तेच म्हणलं, कोकणात तसंच बनवतात, जास्त करून तांदळाची भाकर असते बरं का. देवयानी ताई पण आल्या. बोला. हाय ताई, नमस्कार, शुभ सकाळ. शुभ सकाळ देवयानी ताई. आमच्या घरी पण खूप बनवतात. हा ना, आमच्याकडे पण बनवतात तांदळाच्या भाकऱ्या. कोकणात जास्त असतात तांदळाची भाकरी असते. पिल्लू काय करते तायडे? पिल्लू आहे, पिल्लू आहे दादा, पिल्लू खेळते. पिल्लूचं आता जेवण झालं. देवयानी ताई तुमचं झालं का चहा नाश्ता? देवयानी ताई, संदीप दादा, राज दादा, तुमचं सगळ्यांचं झालं का? जेवण काय बनवता? नमस्कार ताई, जेवण काय बनवता? कैलास दादा जेवण नाही अजून, चपाती चपात्या करते, पिल्लूला पण लागतात ना. आज लवकर ना नाश्त्याची तयारी चालू आहे ताई. हो ना. संभव नाही आला अजून देवयानी ताई, त्याच्या आतूकडून राहणार आहे अजून दोन दिवस. अजून देवयानी ताई नमस्कार, चहा नाश्ता झाला का? हो माझं फक्त चहा झाला आहे. खेड तालुकामधले आहोत आम्ही. हो का, खेडमधले का? बरं बरं बरं. हो खेडचा जवळच आहे ना इकडून, आमच्या आपल्या इकडून. हो नमस्कार संदीप दादा, नाश्ता करत आहो शेतात, या नाश्ता. हो शेतात संदीप दादा, शेतात तर नाश्ता करायला खूप भारी वाटतं बाबा. संदीप दादा शेतात तर नाश्ता खूप छान वाटतंय, शेतात नाश्ता करायला बरं का. पिल्लू उठ बाळा. गाडी कुठे पिल्लू बाळा? तुझी घे गाडी पटकन, जा जा गाडी आण.
गाडी कुठे आहे जा. नमस्कार देवयानी ताई, राजदादा नमस्कार. काय चाललंय देवयानी ताई तुमचं? सकाळ सकाळ खिडकीतनं ऊन बघा किती होते किचनजवळ. खूप ऊन आहे सकाळ सकाळ खिडकी. कलाप्पा दादा नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार कलाप्पा दादा. झालं का चहा नाश्ता कलाप्पा दादा तुमचं? पिलू काय करते? पिलू आहे. विनोद दादा, पिलू खेळत आहे. पिलू जाताच नाश्ता झाला. नमस्कार सर्वांना. हाय ताई नमस्कार. नमस्कार कलाप्पा दादा नमस्कार. आज लवकर स्वयंपाक चालू आहे. जेवण करून कुठे जायचं आहे का? कुठे नाही जायचं. पिलू आहे, छोटं बाळ आहे. जास्त वाकू नको, केस पडतील पिठात. <laughs> नाही पडत पडत केस पिठात. केस बांधलेत वरती मी बरं का. Like done, thank you Kalappa दादा. नाश्ता काय बनवतात ताई? चपाती झाले आहेत, चालू आहेत. बघूया आता भाजी काय करायची किंवा चहा चपाती. तर कुणा कुणाला आवडते चहा चपाती सांगा नक्कीच कमेंट करून बरं का. आज स्पेशल काय आहे? स्पेशल काय नाही, आज गुरुवार आहे. काय असणार स्पेशल सांगा. कलापा दादा नमस्कार. लाईक केलं, thank you Devyani ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. खूप गरम होते बघा देवयानी ताई, किचन जवळ पण खूप गरम होते बाबा, नको वाटतंय. सकाळ सकाळ ऊन पण आहे. तर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. संदीप दादा मस्त शेतात बसून नाश्ता करत आहेत, है की नाही संदीप दादा? शेतात बसून नाश्ता करायला लय मजा येते बाबा.
वेगळीच मजा असते शेतात बसून जेवण करायला. कोकणात तरी पण कमी गरमी असते. कोकणात जास्त गरमी असते. कोकणात जास्त गरमी असते रेखाताई बरं का. कोकणात लई खूप गरमी असते बाबा. कोकणात तर जास्त गरमी असते. कोकणात तरी कमी गरमी, कोकणात कमी गरमी असते राजदादा, भरपूर असते गरमी. हाय नमस्कार. पिलू काय करते? पिल्लू खेळते बघा. पिल्लूला आता ना पिल्लूचा नाश्ता झाला देव्यानी ताई, आता खेळते. मी रेखाताई नाही राजदादा समजून घ्या, आता वाचली राज म्हणून बरं का. काय केलं काय नाही, अजून चपात्या चालू आहेत. हम्म काय बस बा. कणिक मी मळून ठेवलेलं म्हटलं, तोपर्यंत पिल्लूला भरवून घेतलं. पिल्लूला चारत बसले ते, म्हटलं चला आता. तर देवयानी ताई तुम्ही काय नाश्ता केला? कमेंट करा सगळ्यांनी. कधी भाजी काय भाजी आहे हो का? कारलीची भाजी म्हणायचं आहे का तुम्हाला राजदादा? पिल्लू उठत ना, पिल्लू बघा पायाजवळच आहे माझ्या बरं का. बघितलं का देवयानी ताई, पिल्लू पायाजवळच मस्ती झाले. पोहे करणार आहे ताई. ओके ओके, पोहे करणार आहे का? बरं बरं. आमच्याकडं पोहे कोण खात नाही देवयानी ताई. पोहे नाही, शिरा नाही, उपीट नाही.
डोसे केले ते खातात किंवा पराठे किंवा था हे थालीपीठ थालीपीठ इडली पण एवढं कोण खात नाही. भरपूर दिवस झाले हे नाही केले, मेंदूवडा नाही बनवला आहे. म्हटलं बघूया आता, पिल्लू भेटतच नाही बनवाय. भाजी कोणती विचारलं आहे ते. पिल्लू शांत, पिल्लू शांत नाही आहे, पिल्लू आहे मस्ती करत आहे. भाजी अजून नाही बनवली आहे संदीप दादा. राजदादा मी कामात आहे, तुम्ही कमेंट वाचून सांगा मला कोण काय म्हणते बरं का. कमेंटमध्ये काय चुकत असले चुकत असलं तर समजून घ्या आणि सांगा पण मला काय चुकत असलं तर कमेंट वाचताना बरं का. कोकणात काय असते नाश्त्याला? कोकणात जास्त करून बघा, जास्त करून भाकरी भाकरी करतात, भाकरी, तांदळाची भाकरी नाश्त्याला. सकाळ सकाळ लोक शेतात कामाला जाणारे असतात बरं का. तर जास्त करून पहिलं नाश्त्याला त्यांना काही झालं तरी नाश्त्याला पहिलं चपाती किंवा भाकरीच असते. Shri Swami Samarth, like done, thank you like केल्याबद्दल. राधिका ताई तुम्ही आहात का? श्री स्वामी समर्थ. कोण आहे राधिका ताई, तुम्ही आहात का? घाम बघा किती सुटलाय बरं का. चपातीकडे लक्ष द्या ताई. हो लक्ष आहे, मी जेवायला येतो. हो या या, आम्ही नऊ वाजेनंतर नाश्ता करतो ताई. हो का? आमच्याकडे नाही देव्यानी ताई, सकाळी उठल्या उठल्या पहिला नाश्ता लागते पिलूला सात वाजता बरं का. आता पिलू नाश्ता केला नाही, आता पिलूची आंघोळ होणार, असं असतं. सकाळी उठल्या उठल्या पहिला नाश्ता, कारण की लहान आहे ना ती, भूक लागते तिला. बाकीचे कामं बाजूला अगोदर ठेवते मी आणि पहिल्या नाश्त्याची तयारी असते. म्हणजे कसं मुलांना, लहान मुलांना लवकर नाश्ता दिला ना की व्यवस्थित खेळत बसतात ते. माझं जेवण अकराला. हो ना, शेती आहे म्हटलं, शेतात जायचं म्हटल्यावरती असतं ना संदीप दादा अकरा वाजता जेवण. जेवण नाही केलं टायमात तर कसं होणार सांगा. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. हो बाळा बोल ना. हे बघा तुम्हाला बोलता बोलता किती झाल्या चपात्या केल्या बघा, बघितल्या का? तुम्हाला बोलत असताना झाल्या चपात्या माझ्या, हे बघा बरं का.
काय करतात ताई? काय नाही, चपात्या बनवतोय नामदेव दादा. चपात्या बघा झाल्या आत्ताच. ओके. खूप घामाघूम व्हायला होतंय बरं का. झाल्या तर शेवटचे आहे. Thank you राजदादा, खूप छान चपाती ताई. पिल्लू इकडे या. तर या सगळ्यांनी गरमागरम चपाती, चहा, भाजी. कोणाला भाजी आवडते तर कोणाला चपाती आवडते. तर मी चहा चहा बरोबर आवडते, तर चहा चपाती खायला बरं का. चहा अजून करायचं आहे. तर कुणाला आवडते चहा चपाती सांगा नक्कीच. काय काय जणांना चहा चपाती आवडते तर काय काय जणांना नाही आवडत बरं का. तर कुणा कुणाला आवडते नक्कीच सांगा कमेंट करून. उठ बाळा. माझी दाजी लवकर खातात. हो, लवकर लागतं, ह्याच्या अगोदर पण लागत असतं बरं का. तर नऊ लाईक झाले, दहा लाईक करून टाका पटकन. कोणी लाईक केलं नसतं तर लाईव्हला लाईक करा, दहा लाईक करून टाका. संदीप दादा, राजदादा, देवयानी ताई, चला बाय बाय. रेखा ताई, चला सगळ्यांना बाय बाय. <clears throat> भेटू परत. चपाती भाकरी हो का? बरं बरं संदीप दादा. <clears throat> Sandeep दादा चला नंतर येते थोड्या वेळाने. चला बाय. Okay bye bye. हां.